स्वामी चक्रहांचा विश्वशांतीचा, अहिंसवादाचा झेंडा आणि स्वामींनी सांगितलेलं एकनिष्ठ तत्वज्ञान, त्याचबरोबर आमचे परमगुरु श्री प्रभू बाबा यांनी कृतीतून साकारलेलं तत्वज्ञान, या माध्यमातून आपण सर्व गृहस्थ धर्माचा आचार धर्म श्रवण करत आहात. आज अंतिम दिवस. अनेक प्रकारचं तत्वज्ञान आपल्याला या माध्यमातून माहिती झालेलं आहे. आता शेवटचं आहे, विडा कसा व्हावा, अर्पण कसा करायचा. तर विडा वाहताना विधी भावपूर्वक समर्पण करावा. विडा समर्पण करण्याची क्रिया प्रत्येकाच्या जीवनात ही महत्वाची आहे. आमच्या भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तींनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्ती प्रवृत्त अस्नामी प्रयतात्मना. पत्र, पुष्प, फल, तोय म्हणजे पाणी, हे मला समर्पण कर. म्हणजे समर्पण करण्याची भावना म्हणजे विडा वाहन. आपल्याकडून काहीतरी समर्पण करणे म्हणजे विडा वाहणे. मग ते पान असो, फूल असो, फळ असो, फक्त भावपूर्वक, भावपूर्वक श्रद्धेने परमेश्वराला अर्पण करणे ते परमेश्वराला प्रिय असतं. कदाचित काही नसेल तर आमच्या लहामाईसासारखं अक्षतृतीयेच्या माध्यमातून स्वामी चक्रयांनी एक घागरभर नुसतं शुद्ध पाणी अर्पण करायला लावलं आणि ते पाणी स्वामी चक्रयांनी स्वीकार केलं. फक्त भाव श्रद्धा असावी, अशा प्रकारचे समर्पणाची भावना ज्या ठिकाणी आहे त्याला विडा म्हणतात.
ते म्हणतात इतर लोक विडा वाहतात, विडा वाहत असताना सर्वांचा हात लावला जातो, त्याच्या त्याला याला हात लावून आपण विडा वाहतो. तसा विड्याला हात लावताना सहभागी व्हायचं का, सहभागी व्हावं का, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. उत्तरही तेच देणार आहे, परंतु त्यांचा प्रश्न आहे की लोक विडा वाहतात, 4-5 जणांचा हात लावतात, 10 जणांचा हात लावतात आणि विडा वाहतात, आपण हात लावतो, आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं का? त्यांनी सांगितलेला विडा वाहणाऱ्या व्यक्तीस विचारून अथवा त्यांनी सांगितलेले असताना हात लावण्यास काही हरकत नाही. त्यांनी जर म्हटलं तर हात लावायचा, त्या व्यक्तीला विचारून घ्यायचं नाही तर हात लावू का, नाही तर त्यांनी जर आपल्या जवळ आणला हात लावा तर काही हरकत नाही. मात्र विनाकारण त्याची इच्छा नाही तरी आपण पुढे पुढे जायचं. काही लोकांना गरजच नसते, फक्त ठेवायचं पडतं, हात लावा का नका लावू. विनाकारण हात लावायचा नाही, अविधी होईल. त्याची इच्छाच नाही, विडा हातात त्याने घेतलेला, कोणी हात लावायचा नाही असा त्याचा निग्रह आहे आणि त्याला पटत नाही, अशा व्यक्तीच्या विड्याला कधीच हात लावायचा नाही. त्याच्याने तुम्ही जर हात लावला तर त्याला अविधी होईल. असं वागू नका. तीर्थक्षेत्राला जाणारा व्यक्ती आहे त्याला विडा वाहण्यास सांगावे का? एखादा तीर्थयात्रेला जातोय, स्थान वंदनाला जातोय आणि त्यांनी सांगितलं की विडा वाहा आमचा, किंवा आपण त्याला सांगावा का आपला विडा वाहून दे? उत्तरही त्यांनी दिलंय. विडा वाहण्याचा सांगणे ही चांगली क्रिया आहे, हे वाईट नाही. दंडोत सांगू नका स्थानाला, परंतु विडा वाहून द्या, असं विडा वाहण्यास सांगणे हे चांगली क्रिया आहे. त्यासाठी मात्र पुरेसे पैसे द्यायचे. विडा व्हायचा आहे आपला, विडा व्हायचा आहे आणि तुम्ही जर 20 रुपये दिले आमचा विडा वाहून द्या. आज नारळ काय भाव आहे? 50 रुपये.
त्याला 30 रुपये जवळून टाकून नारळ घेऊन त्याच्यावर कमीत कमी 50 रुपये ठेवावं लागतील, म्हणजे तुम्हाला काय राहिलं? म्हणून कमीत कमी विडा वाहताना आपल्याकडून पुरेसे 2 पैसे जास्त गेले तर चालतील, पण कमी देऊ नका. पुरेसे पैसे देऊनच आपल्या नावाचा विडा त्या स्थानावर व्हायला सांगा, परमेश्वर नक्की स्वीकार करतो. काही हरकत नाही. एखादा स्थानाला जातो आहे, आपण जाऊ शकत नाही यावेळेस, तर आपण तो विडा त्याला सांगून वाहून द्या आमच्या नावाचा, तर पुरेसे पैसे देऊन त्याला सांगायचं तुमची क्रिया परमेश्वर स्वीकार करतो. पुढे नामस्मरण, हातात गाठी न घेता नामस्मरण करावे का? हातात गाठी नाही घेतली, नामस्मरण करायचं का? त्यांनी उत्तर दिलेलं आहे, हातात गाठी असली म्हणजे स्मरणापासून चित्त विचलित होत नाही. न सुद्धा बसलं तर आपण परमेश्वराशी एकरूप व्हावं इतकं आपण जोडलेलो नाही. अनेक प्रकारचे विचार येतात. गाठी जर असली तर आपोआप लक्षात येतं, अरे देवाचं नाव घ्यायचं. तशी गाठी हातात घेऊनही लोकांना नाम येत नाही, तो भाग वेगळा. नामही हातात गाठी असून सुद्धा गप्पा मारत बसतात, गाठी चालू राहते, तो भाग वेगळा. परंतु कमीत कमी गाठी हातात असली तर चित्त विचलित होत नाही. झाले कदाचित होऊ शकते, झाले तर गाठीमुळे लवकर लक्षात येते की आपण स्मरण करायला बसलेलो आहे. गाठी उपलब्ध नसेल एखाद्या वेळेस, उसरून गेलो गाठी, तेव्हा त्यावेळेस गाठी नाही म्हणून स्मरण टाळायचं नाही, मग करायचं नामा तोंडानेच करायचं. आता गाठीच नाही, विसरली, तर एक रूप होऊन ते स्मरण करायला काही हरकत नाही, असं त्यांनी त्याचं उत्तर आपल्याला दिलेलं आहे. पुढचा शेवटचा विधी, अंतिम विधी त्यांनी सांगितला, लग्न कार्यात देवतेचा विधी कसा टाळावा. प्रत्येकाच्या घरी लग्न होतात, लग्नामध्ये देवतेचे विधी करावे लागतात, ते कसे टाळावे? उपदेशी ग्रस्ताकडे लग्न कार्य असताना एखादा उपदेशी आहे, नामधारक आहे, वेदवंत आहे, बोधवंत आहे, कोणी असेल, याच्या घरी लग्नाचं कार्य असताना रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत, त्यानुसार देवता विधी कराव्या लागतात, करतात. मग काय करायचं?
त्या विधी करावं लागतात. मग काय करायचं त्यासाठी? असा विधी जर करण्याचा प्रसंग आलाच तर उपदेश घेतलेला आहे आणि मग असा अन्य विधी करण्याचा प्रसंग आलाच तर मग काय करायचं? तर ते म्हणतात आपल्याजवळ परमेश्वराचा चरणांकित एखादा विशेष ठेवायचा. चरणांकित विशेष ठेवायचा. जेव्हा जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा तेव्हा बसायचं आणि तो विशेषालाच विधी अर्पण करायचा, त्या विशेषालाच गंध लावायचा, तो ठेवायचा आणि विशेषाच्याच ठिकाणी अर्पण करायचं. म्हणजे जो देवतेचा विधी आहे, विकल्प आहे, त्याच्यापासून प्रवृत्त होईल, परावृत्त होईल आणि परावृत्त होऊन आपल्याला तो दोष लागणार नाही. तरीही दोष लागेल कदाचित तर एखाद्या अधिकरणाजवळ जाऊन त्याचं प्रायश्चित करून घ्यायचं, कारण हा दोष विकल्पाचा आहे आणि विकल्पाचा दोष ईश्वर धर्माविरुद्ध, सर्व काही आहे पण विकल्प हा ईश्वर धर्माविरुद्ध आहे, म्हणून अधिकरणाजवळ जाऊन त्याचं प्रायश्चित करावं लागेल.
बाबाजी, चरणांकित म्हणजे?
विशेष तुमच्या घरी येतो, परमेश्वराच्या संबंधाने पवित्र झालेला पाषाण, तो चरणांकित. आता ते म्हणतात व्याळी कशाला म्हणतात? व्याळी शब्दाचा अर्थ काय? आता परंपरा आली आहे, व्याळी म्हणजे संध्याकाळचं जेवण. मानवा पंथात आमची व्याळी आहे, परंतु परंपरेनुसार, पूर्वीच्या रूढीनुसार, मार्ग परंपरेनुसार आज 50 वर्षापूर्वीचा विचार केला, आज 30 वर्षापूर्वीचा विचार केला, 2000 सालाच्या आधीचा विचार जर केला तर व्याळी असं म्हटलं जातं, सूर्यास्तापूर्वी संध्याकाळचे भोजन करणे याला व्याळी म्हणतात. पूर्वीच्या काळात मार्गामध्ये 4:30-5 वाजता स्वयंपाक होऊन जायचा, पाळं होऊन जायचं, जेवण करायचं आणि नंतर देवपूजा व्हायची, आरती व्हायची, त्याला व्याळी म्हणायची. त्याचं कारण की संध्याकाळच्या वेळेस जर जेवण केलं तर पचनाला सुद्धा चांगलं, सर्वात महत्वाची गोष्ट. आणि तिसरी गोष्ट, रात्री जर व्याळी असली तर अनेक प्रकारच्या बारीक जंतूची काय होते, हिंसा होते, ते पदरी पडतात, किडे पडतात, अमुक होतं, धमुक होतं, अशा बऱ्याच प्रकारचे प्रॉब्लेम येतात. म्हणून ते परंपरेच्या नुसार त्यांनी व्याख्या केली. व्याळी म्हणजे सूर्यास्तापूर्वी संध्याकाळचे जेवण, सूर्य डुबण्याच्या आधी पूर्वी खानदेशमध्ये अशी पद्धत होती, आता मोडत आली. खानदेशमध्ये 5-5:30ला काय करायचे, जेवण करून घ्यायचे. सकाळी 9-9:30ला, संध्याकाळी 5-5:30ला, म्हणजे दिवस मावळण्याच्या आधीच जेवण करायचे. याला मानवा पंथामध्ये परंपरेनुसार व्याळी होते म्हणतात. का तर सूक्ष्म जंतूची जी हिंसा व्हावी ते होत नाही. सूर्यास्तानंतर अनेक प्रकारच्या जेवणात जंतूची हिंसा होते आणि ती कमी व्हावी म्हणून सूर्यास्तापूर्वी जे जेवण करत होते त्याला व्याळी म्हणतात. आणि ती व्याळी मानवा पंथात पूर्वी चालत होती. आज सर्व विचित्र झालं. सकाळचं जेवण मार्गातही 9:30-10 वाजता होतं. जेव्हा आम्ही मार्गात गेलो ना 79 साली, अशीच पद्धत होती की 9:30, 10, 10:15ला मार्गात जेवण राहायचं. संध्याकाळी 3 पोथी उठली, 4 वाजले की 4:30 4:45 पर्यंत पाळे येऊन जायचं, जेवण करायचं. संध्याकाळी 6 वाजता पूजा अवसर वगैरे आरती व्हायची. मात्र संध्याकाळी रात्री जेवण म्हणजे जी व्याळी आहे ती व्याळी राहायची नाही. आता ते जेवण झालं, व्याळी त्याचा अर्थ होत नाही असं यांनी त्या परंपरेनुसार हा अर्थ मांडलेला आहे. पुढे आंतरदिक्षा म्हणजे काय आणि ते घ्यावी काय? संन्यास वस्त्र प्रदान न करता, ग्रस्त धर्माचा त्याग न करता घेतलेलं अनुसरण याला आंतरदिक्षा म्हणतात. हा आंतरदिक्षा संन्यास नव्हे, मोक्ष प्राप्तीसाठी रीतसर जाण्यासाठी आचरण करण्यासाठी हे आंतरदीक्षा साधन नाही. हे आंतरदीक्षा फक्त लोकाला दाखवण्यासाठी आहे. अंतर म्हणजे ईश्वराला अंतर देणं, अंतर्युक्त मनाने त्याला देणं. जर अंतर्युक्त मन जो परमेश्वराला देतो तो बाह्य द्यायला काहीच अडचण नाही. बाह्य तो एरवीच देऊ शकतो. बाह्य देणं सोपं आहे, अंतर देणं खूप कठीण आहे. म्हणून आंतरदीक्षा हा प्रकारच मानवा पंथात नाही आलेला आहे. म्हणून त्यांनी ते आंतरदीक्षा घ्यावी असा प्रकार काही लोक सांगतात, परंतु तो या तत्वामध्ये बसत नाही. कारण प्रपंचात अटकला आहे, मग काय करावं, दीक्षा घ्यायला अडचण आहे, म्हणून आंतर दीक्षा घ्यायला अडचण असेल कदाचित, पण परमार्गाची अडचण असेल, प्रपंचाची नाही. की याने जर संन्यास घेतला तर परमार्ग हा कोणी आधार देणार नाही, परमार्गाला कोणी सांभाळणार नाही, परमार्ग याच्या माध्यमातून चालतो आहे. अशा वेळेस जर त्याचं अनुसरण छप्पनीच्या आत नाही झालं, त्यांनी घेतलं नाही आणि नंतर जर अनुसरण घेतलं तरी ते अनुसरणामध्ये जमा होतं, ते प्रेमाच्या क्रियेला पात्र होतं. जर परमार्गाच्या अडचणीस्तव थांबला तर, बाकी संसाराच्या प्रत्येक अडचणीस्तव थांबला तर ते अंतर्दीक्षा नाही. अशा प्रकारच्या सर्व विधीचं आपल्याला शंका कुशंका आपल्याला ज्ञान या कवीने केलेलं आहे आणि आपल्याला अनेक अधिकरणाकडून जे काही अडचण असेल ते समजून घ्यायची आहे. कारण मानव मात्र हा चुकीचा आहे, सर्वच काही आम्ही बोललोय चुकी बरोबर आहे असं काही समजू नका, चुकीचंही असतं, कारण जीव हा चुकीचा पुतळा आहे. कदाचित आमच्या बोलण्यातून काही चुका झाल्या असतील, कदाचित लिखाणातून काही चुका झाल्या असतील, तर आपण समजून घ्यावं आणि ह्या ग्रस्ताचा आचारधर्म आपल्याला जेवढा आचरता येईल शक्यता तितका आपण जीवनात उतरवावा आणि परमेश्वर प्राप्तीचा रस्ता संसारात अनेक प्रकारच्या दुःखात आपण वेचलेलो आहे, या दुःखातून मुक्त होण्यासाठी हा सांगितलेला आचार आपण जर थोडा थोडा जरी आचरण केला तर निश्चितपणे एक दिवस आपण वासनिक या अवस्थेत आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा प्रकारचं हे आचार धर्म या ठिकाणी संपलेला आहे. दंडवत प्रणाम. अनेक प्रकारचे या 1-1.25 महिन्यात माझ्याकडून काहींचे मन दुखले असतील, काहींना वेगवेगळ्या शब्दांनी बोलल्या गेलं असेल, पण बोलल्या गेलं असेल ते चांगलंच बोलल्या गेलं असेल, तरीही पुढीलाचं जर मन दुखलं असेल, जो इथं असेल किंवा बाहेर असेल किंवा ऑनलाईन असेल, कोणाकोणाला बऱ्याच लोकांना त्याचं काही वाईट वाटलं असेल, त्या सर्वांच्या बद्दल मी परमेश्वराजवळ माफी मागतो. आणि माझे जे शब्द पटले असेल ते अंतःकरणात ठेवा, जे नाही पटले असेल ते माझे मला वापस करा, एवढी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आज गोविंद प्रभू बाबाचा अवतार दिन आहे आणि आपल्या इथं गोविंद प्रभू बाबाचा विशेष आहे, वीट आहे, मूर्त आहे, दोन अशा प्रकारचे आपल्या आसनावर आज विराजमान विशेष आहे. त्याच्यामध्ये सुतक विहीर आहे, कदाचित त्या विहिरीची लीळा आपल्याला माहीत नसेल. आमचे श्री प्रभू बाबा रुद्धपूरला 125 वर्ष राज्य करत असताना त्या 125 वर्षाच्या राज्यामध्ये अनेक लोक गावातले वारायचे, आता प्रत्येकाला आमचे श्री प्रभू अवतार त्या ठिकाणी अंत्यविधीला जायचे, त्यावेळेस जाळतच होते.
अन्य लोक होते, जाळतच होते. श्री प्रभू बाबा त्या ठिकाणी जायचे आणि उत्तरासंगे धोतर राहायचं आणि ते अंत्यविधी झाल्यानंतर एका विहिरीच्या मध्ये जायचे, बुटकारी मारायचे, आपले कपडे धुवायचे, वाळू घालायचे, परत ते घालायचे. असं करता करता प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा जो जो व्यक्ती संपला तेव्हा तेव्हा श्री प्रभू अवतार त्याला त्याच ठिकाणी त्या स्मशानाभूमीमध्ये पोहोचवायला गेले आणि त्याच विहिरीमध्ये आमच्या श्री प्रभू बाबांनी प्रसन्नतेने स्नान केलं. त्या विहिरीची वीट म्हणजे आपल्या आसनावर जी मोठी वीट आहे ती त्या विहिरीची आहे, ती सुतक विहीर आहे. आपण त्या श्री प्रभू बाबांचा आज अवतार दिन आहे, तो आठवताना ती लीळा आठवणे अत्यंत गरजेची आहे. श्री प्रभू बाबांनी अनेक प्रकारचं कृतीतून सांगून दिलेलं आहे. श्री प्रभू बाबांनी आता येणारा उद्याची पौर्णिमा आल्यानंतर 15 दिवस श्राद्धाचा महिना येतो, पित्र ज्याला म्हणतात, ते पित्र न घालू नये असं आमच्या स्वामींना सांगितलं. पण आमच्या श्री प्रभू बाबांनी कृतीतून दाखवलं. आमच्या तिको उपाध्याची मुलगी गायत्री म्हणून एक मुलगी होती, तिचा नवऱ्याचा वडील म्हणजे हिचा सासरा तो वारलेला होता आणि तिने काय केलं की बुवा आता हा श्राद्धाचा महिना सुरू होणार, याच्यासाठी सांगतोय की आपण कोणीही श्राद्ध करायचं नाही. याला प्रमाण श्री प्रभू बाबाचं आहे. आमच्या स्वामींचे तर खूपच आहे, पण श्री प्रभू बाबांनी बोललेले नाही पण कृतीतून सांगितलेलं आहे. श्री प्रभू बाबांनी त्या गायत्रीच्या सासऱ्याचं श्राद्ध होतं, तिने खूप मोठे पक्वान्न केले आणि पक्वान्न केले आणि तिला माहित होतं की श्री प्रभू बाबा येतील, ढवळाढवळ करतील आणि श्राद्धाच्या ठिकाणी ढवळाढवळ चालत नाही, आता काय करावं म्हणून तिने काय केले, पदार्थ केले, वर मार्चावर ठेवले, कुठं लपून ठेवले, काही जे उचलल्या जात नव्हते ते साईडला ठेवले आणि एक बाई होती ब्राह्मणी, तिला दरवाजात बसवलं आणि मी आंघोळीला जाते, तू काय कर, तू तोपर्यंत या दरवाजात बैस आणि कदाचित एखाद्या वेळेस श्री प्रभू बाबा आले तर त्यांना आतमध्ये येऊ देऊ नको, कारण आपण हे श्राद्धाचं बनवलेलं आहे आणि श्राद्ध त्यावेळेस फक्त ब्राह्मण लोकच खात होते. 800 वर्षाचा इतिहास आहे की ब्राह्मण लोकच खात होते. आज श्राद्ध कोण खातं? जावई खातात. पूर्वीच्या काळात श्राद्ध फक्त ब्राह्मण, त्या लीळा चरित्रात श्री प्रभुबाबाच्या चरित्रात त्या ब्राह्मणाला क्षेम देऊन आलेली होती, निमंत्रण देऊन आलेली होती, आंघोळीला गेली, पवित्र होऊन ते श्राद्धाचं जेवण ब्राह्मणांच्या ठिकाणी खाऊ घालावं असा तिचा मानस होता आणि त्या बाईला दरवाजात बसवलं. काहीही झालं आणि कदाचित श्री प्रभू बाबा आले तर घरात येऊ द्यायचं नाही.
नेमके श्री प्रभू बाबा ती बाहेर गेली आणि श्री प्रभू बाबा आले. आल्यानंतर हिने विरोध केला, मध्ये जायचं नाही, मध्ये जायचं नाही. श्री प्रभू बाबा ऐकता का कोणाचं? परमेश्वर धरलं दिलं फेकून तिला बाजूला. आणि जेवढे पदार्थ होते तेवढ्या पदार्थ उष्टे करून टाकले, एकही ठेवला नाही, एकही पदार्थ चांगला ठेवला नाही. सर्व खाऊन पिऊन इकडे तिकडे फेकाफेक करून अशा प्रकारचं करून टाकलं, कारण त्यांना मान्य नव्हतं श्राद्ध करावं. श्राद्ध आता अन्य होते ते. पहा, गायत्री बी अन्य, गायत्रीचा नवरा बी अन्य आणि गायत्रीचा सासरा मेलेला तोही अन्य, तरीही श्री प्रभू बाबांनी श्राद्धाला विरोध केलेला आहे. आपण तो उपदेशी आहे, मानवा पंथाचे आहे, आपण श्राद्धाचा दिवस सुद्धा पाळायचा नाही. लोक करतात म्हणून आम्ही करतो असं काही लोक करतात, हेही करायचं नाही, तोही दोषच आहे. कधीतरी तुम्हाला वाटलं तर वडे करून खाऊन घ्या, पण त्या 15 दिवसाच्या पिरियडमध्ये आपण कधी सर्व पितृ अमावस्या येते त्या दिवशी नाही ते करतात म्हणून आम्ही खायला केलं, नाही करायचं. हे श्री प्रभूचा आदर्श आहे, गोविंद प्रभू बाबाचा आदर्श आहे. आणि गोविंद प्रभू बाबांनी सर्व विस्कळीत केलं. ती जेव्हा बाई आली, आल्यानंतर गायत्री पाहते, अरे तू काय म्हणे, मला ढकलून दिलं, फेकून दिलं, सर्व व्यस्ताव्यस्त केलं. आता तिला पश्चाताप आला, काय करावं, आपण तर सर्व चांगल्या भावनेने केलं. आता ब्राह्मण तरी 2-4 ब्राह्मण बोलवले, पण तिने गंध लावला नाही, विधी केला नाही, फक्त खाऊ घातलं. रात्री स्वप्न पडलं, तिचा पिता म्हणजे त्या सासऱ्याचा पिता, सासरा, महापिता, सर्व परंपरा तिच्या स्वप्नात आली. आणि स्वप्नात आल्यानंतर म्हणायला लागली की आम्ही तृप्त झालो, मला गंध लावला नाही. म्हणजे श्री प्रभू बाबाला तू गंध लावला नाही, फक्त त्यांनी त्या पदार्थ उष्टे केले, ते गंध लावलेला नाही आहे. आणि तुम्ही अशा प्रकारचं काय करता आहे म्हणून अहो त्या श्री प्रभू बाबांनी खाल्लं तर आमचं सर्व तृप्तायमान झालं, आम्हाला फळाधिक झाले, असं त्या गायत्रीला जाऊन दिलं आणि परमेश्वरांनी ते स्वीकार केलं. म्हणून ते त्या पित्रा जिथं तिथं असतील तिथं परमेश्वराच्या संबंधाने मुक्त झाले. बाबांनो, श्राद्ध घातल्यानंतर कोणत्याही जीवाला काही प्राप्त होत नाही, कारण तो जीव त्या कर्मानुसार कुठं गेला काही सांगता येत नाही. परंतु हे अन्य लोकांची समजूत, अन्य लोकांच्या भावना, अन्य लोकांचे विचार की श्राद्ध करतात, बाहेर ठेवतात, कोणाला खाऊ घालतात.
असा सर्वात कावळा खराब मानला जातो, अशुभ मानला जातो आणि त्या कावळ्याच्या ठिकाणी हे श्राद्ध घालतात. पा कोणत्या तरी तत्वाला जुळतं का? 800 वर्षापूर्वी कोणी घातलं का? एखादा इतिहास सांगा, इतिहास शोधा, सापडणार नाही. ब्राह्मणाला श्राद्ध देत होते एवढं सापडेल, परंतु त्या गायत्रीला कळालं आणि गायत्रीने श्री प्रभू बाबाजवळ माफी मागितली. याचा हेतू लावला जातो. मायेने त्यांना ते स्वप्नात त्या गायत्रीच्या दाखवलं की अरे बाबा, अरे ते परमेश्वराने खाल्लं, तू कशाला विचार करते, तुझ्या आजाचं, पित्याचं, सर्व्याचं काय, याला त्या दुःखातून मुक्तता झाली आणि फळाधिक झाले. म्हणून आपण श्राद्ध हा विधी करायचा नाही. हा श्री प्रभू बाबांनी तोंडाने न सांगितला. कोणतीही गोष्ट एक निष्ठ भक्ती करायची. श्री प्रभू बाबांनी कोणाला उपदेश दिला नाही, कोणाला सांगितलं नाही, पण कोणी जर देवता भक्ती करायला गेला, परमेश्वर तिथं जायचं आणि त्याला स्पर्श करून द्यायचे, त्याच्यामध्ये परमेश्वराचं सामर्थ्य यायचं, कर परमेश्वराची भक्ती. असा असलेला आदर्श आमच्या गोविंद प्रभू आज ज्यांचा अवतार दिन आहे त्यांनी आपल्याला दाखवलेला आहे, स्वामी चक्रधरांनी दाखवलेला आहे. आणि आपण या दोन्ही अवताराचे उपासक आहे. आपण काय घ्यायचं हे आपण ठरवायचं आहे. म्हणून माझ्या पद्धतीने जे आपल्याला सांगता आलं ती मी सांगण्याचा प्रयत्न केला. कदाचित सांगता सांगता माझंही चुकलं असेल, कदाचित सांगता सांगता तुम्हाला पचलं नसेल, रुचलं नसेल, तर आपण कोणताही ग्रंथ पाहून त्याचं समाधान करू शकतात. मात्र तुम्ही एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न करा, एवढी हात जोडून विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. दंड.